नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथील हिंदी माध्यमिक विद्यालय बाजूला एका गार्डनमध्ये दारू पिण्यासाठी पैसे मागितल्याच्या कारणावरून एकाला मारहाण प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने सातपूर डीबी पथकातील सिंगम पोलीस अधिकारी सागर गुंजळ, भूषण शेजवळ, दीपक खरपडे अशा पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे दोन संशयितांना अटक केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांनी अधिक माहिती दिली आहे. बघूयात सविस्तर.
नव्हते ते लोक, त्यांनी कड्यानी मारामारी झाली होती त्यांची एका आपल्या <clears throat> ह्याच्यामध्ये हिंदी विद्यालयाच्या तिथे गार्डन आहे, त्या ठिकाणी दारूसाठी पैसे मागितले होते, पैसे दिले नाही म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर त्या हातातलं कडं लागलं होतं. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून त्या दोन्ही लोकांना सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. <clears throat> संपूर्ण सातपुरा परिसरामध्ये सध्या डीबी पथकामार्फत तसेच आमच्या बीट अंमलदारांमार्फत, अधिकाऱ्यांमार्फत सतत गस्त चालू आहे. सगळ्यांना आव्हान आहे की अशा प्रकारे कुणी कृत्य करण्याचा प्रयत्न करत त्यांच्यावर कडक कारवाई होईल.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.